नमस्कार, RV न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील जे विभाग आहे त्याच्यातला कोकण विभाग आणि कोकण विभागामधला पालघर जिल्हा, त्या पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. म्हणजे माहिती म्हणजे काय, समस्या काय आहेत, आज एवढे वर्ष होऊन सुद्धा आपल्या समस्या कायमच आहेत. त्या तालुक्याचा जर विचार केला, वाडा तालुका असा मला वाटतं ग्रामीण तालुका एकमेव असेल का त्याच्यामध्ये 5 आमदार आहेत. हां, 5 आमदार आहेत आणि 2 खासदार आहेत. आता 5 आमदार कुठले, तर 3 विधानसभेचे आहेत आणि 2 विधान परिषदेचे आहेत आणि 2 खासदार आहेत, अगदी पालघर आणि भिवंडी. पण समस्या आपल्या अजून कायमच आहेत. आपण ज्या मूलभूत समस्या आहेत त्याच्यातली पहिली समस्या रस्ता असेल, त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. म्हणजे रस्ता असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या सगळ्यांवर चर्चा करण्यात पण आपण रस्त्याविषयी बोलतोय. रस्ता जर विचार केला तर वाडा मनोर हायवे जो आहे किंवा मनोरपासून आपण वाड्यापर्यंत आलो किंवा वाड्यापासून आपण भिवंडीपर्यंत गेलो, हा रस्ता आजपर्यंत जो आहे तो तसाच्या तसा आहे. जो पाहिजे व्हायला तो होत नाही अजूनपर्यंत. खड्डे तसेच आहेत, रस्त्याची दुरावस्था कायमच आहे. आणि जे ब्रिज आहेत, अगदी सापण्याचा ब्रिज असेल किंवा मग बाकीचे ब्रिज आहेत, करलगावचा ब्रिज समजा तो पालघरमध्ये जातो, वाडा तालुक्यात नाही आहे पण वाडा तालुक्याच्या बॉर्डरवरच आहे. ते ब्रिज आहेत ते अजून अपूर्ण अवस्थेत आहेत, रस्त्याची दुरावस्था कायमच आहेत. मग सुधारणा का होत नाहीये? जर एवढे आपल्याकडे आमदार असतील, खासदार असतील, ती होत नाही आहेत. ग्रामीण भागातल्या रस्त्याचा जर विचार केला आपण तर उदाहरणादाखल दोन दाखल सांगायचे, मला दोन उदाहरणं द्यायची आहेत ग्रामीण भागातील. अगदी तुम्ही अमरापूरपासून गालतरपर्यंत गेले, साधारणतः 6 किलोमीटरचं अंतर आहे. रस्त्याची चाळण आहे, पत्रव्यवहार कायमस्वरूपी असतो, परंतु त्याच्यावर योग्य तो मार्ग आजपर्यंत निघालेला नाहीये. उमरोटा म्हणून गाव आहे वाडा तालुक्यापासून 4-5 किलोमीटरच्या अंतरावर, त्याची दुरावस्था बघा. म्हणजे कुठे आपल्याकडे जर एवढे लोकप्रतिनिधी असतील, शहापूर मतदारसंघ आहे, विक्रमगड मतदारसंघ आहे, भिवंडी ग्रामीण मतदारसंघ आहे, कोकण पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघ कोकण, हे 5-5 आपल्याकडे आमदार आहेत, 2-2 खासदार आहेत लोकसभेमध्ये प्रश्न मांडणारे, विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये, विधिमंडळामध्ये प्रश्न का अजून मार्ग का निघत नाही त्याच्यावरनं? हा झाला रस्त्याचा प्रश्न अजूनपर्यंत कायम आहे. दुसरा प्रश्न जो आहे महत्त्वाचा तो सर्वसामान्य जनतेचा, तो म्हणजे आरोग्य. आरोग्याच्या सोयीसुविधा आहेत, आपण हॉस्पिटल्स बघतो, वाडा तालुक्यामध्ये सुसज्ज आतापर्यंत हॉस्पिटल नाहीये. बऱ्याच वेळेला रुग्णाला हलवावंच लागतं, म्हणजे अगदी मग कुठे जाणार तुम्ही वाड्यापासून? मुंबई, ठाणे. रस्त्याची दुरवस्था माहितीच आहे तुम्हाला. पेशंटला घेऊन जाता जाता बऱ्याच वेळेला पेशंटचा मृत्यू होतो. अंतर भरपूर आहे, रस्ता खड्डेमय आहे. वाड्यापासून नाही तर मग सिल्वासा साईडला, गुजरात साईडला पेशंटला हलवावं लागतं. म्हणजे वाड्यामध्ये ती सुविधा, मी पालघर जिल्ह्याचा व्यापकपणे बघणारच आहे, पालघर जिल्ह्याचा मी नेक्स्ट व्हिडिओ बनवणारच आहे, फक्त मी फक्त वाड्याचं सांगतो तुम्हाला, वाडा तालुक्याच्या मर्यादित जे प्रश्न आहेत ते, याच्यावर मार्ग कधी निघणार, सुसज्ज हॉस्पिटल कधी बनणार आपल्याला? दुसरा प्रश्न आहे पाणी प्रश्न. या वाडा तालुक्यामध्ये आपल्याला माहिती आहे देहरदळ नदी असेल, वैतरणा नदी असेल, पिंजाळ नदी असेल, या महत्त्वाच्या नद्या आहेत.
आणि पाऊस भरपूर पडतो पावसाळ्यामध्ये, त्याच्यावर योग्य ते बंधारे नसल्यामुळे पाणी अडवलं जात नाही व्यवस्थित, पाणी मुरत नाही, भूगर्भामध्ये जास्त पाणी नसतं, त्याच्यामुळे पाण्याची सुविधा जशी पाहिजे तशी होत नाही आहे. आत्ता तुम्ही एप्रिलच्या किंवा मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये, मेच्या दुसऱ्या 2 तारखेपर्यंत तुम्ही बघितलं असेल तर कितीतरी ग्रामीण भागामध्ये विहिरीला पाणी नाही, नळ योजना व्यवस्थित नाही आहे, पाण्याची एवढी टंचाई आहे की खूपच टंचाई पाण्याची. त्या संदर्भात मी एक दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. म्हणजे एवढा पाऊस पडून जर पाणी जर व्यवस्थित अडवलं असतं, धरणं व्यवस्थित बांधली असती, तर आपल्याला दोन पिकं घेता आली असती. पावसाळ्यातलं एक पीक घेता आलं असतं, उन्हाळी पीक घेता आलं असतं आणि भूगर्भामध्ये पाण्याचा जास्त साठा असतं, त्याच्यामुळे साहजिकच पाण्याचा प्रश्न नसतं. दुसरी गोष्ट, जी रब्बी पिकं आहेत, वाल असेल, हरभरा असेल, मूग असेल, शेतकरी पिकवतो, पण बाजारपेठ उपलब्ध नसल्यामुळे व्यापारी वर्गाकडून त्यांची लूट होते. म्हणजे कृषी माल जो विकण्यासाठी कृषी बाजारपेठ आवश्यक असते ती वाडा तालुक्यामध्ये नाही आहे. शेतकरी जाणार कुठे, आपला माल विकणार कुठे? यासाठी लोकप्रतिनिधी काय करतात हा माझ्यासारख्या सर्वसामान्यांना प्रश्न पडतोय. म्हणजे सर्वसामान्यांच्या मनाची खदखद मला व्यक्त करावीशी वाटते. शेतकरी टिकला पाहिजे, तो कसा काय टिकणार, कसा काय टिकणार मला सांगा तुम्ही. आज तो राब राब राबतो, त्याच्या मालाला भाव मिळत नाहीये. रब्बी पीक सारखं असेल वाल हरभरा, त्याला माल म्हणजे मी आत्ता मला एक 15 दिवसापूर्वी 2-3 फोन आलेले, अगदी 2-4 टन घेऊन तो विक्रीला बसलेला होता, परंतु बाजारपेठ नसल्यामुळे जे व्यापारी वर्ग होते त्याची लूट कमी भाव करून करून त्याच्याकडे घेतला, कारण टेम्पो करून तो काहीतरी छोटी गाडी घेऊन गेलेला. असे बरेचसे प्रश्न असतात. त्या प्रश्नावर लोकप्रतिनिधी का आवाज उठत नाहीये किंवा सामान्य जनता याच्यावर कधी बोलणार आहे, का प्रश्न का सुटत नाही याच्यामधले? हा असे अनेक प्रश्न आहेत. मला शिक्षणाचा प्रश्न आहे, तो शिक्षणाचा प्रश्न मी <clears throat> next व्हिडिओमध्ये बनवणारच आहेत. अजून वाडा तालुक्याच्या काही समस्या आहेत, तर तुम्ही बघत राहा RV news. पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आणि आवडल्यास व्हिडिओ हा लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मला अजून वाडा तालुक्याच्या ज्या शैक्षणिक समस्या आहेत त्या समस्याविषयी मला अजून बोलायचं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.